काहीच दिवसांपूर्वी एक बातमी आलेली की ठाकरे बंधूंच्या युतीला काँग्रेसचा ग्रीन सिग्नल आहे का? कारण याच प्रकरणावरून काँग्रेस नेते रमेश चेन्निथला यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं. वक्तव्य काय होतं हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे या वक्तव्याची लिंक आता जी Raj Thackeray यांनी राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ जी भूमिका घेतली, जे वक्तव्य केलंय त्याच्याशी कसं जुळतायत हे दोन्ही वक्तव्य हे देखील आपल्याला कळेल. तर चेन्निथला यांनी पुण्यात पार पडलेल्या काँग्रेसच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवासी कार्यशाळेत पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर चेन्निथला म्हणाले, दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला त्यात कोणतीही अडचण नाहीये. आगामी निवडणुकीत त्यांच्यात युती होईल की नाही हे आम्हाला माहीत नाही, मात्र त्यांच्या एकत्र येण्याला आमचा विरोध नाहीये. आणि या वक्तव्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीला काँग्रेसचा हिरवा कंदील मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. आता कट्टू आपल्याला मतं मिळतात पण मतपेटीतून ती चोरली जात आहेत. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची जर चौकशी झाली तर गेल्या 10-12 वर्षातील यांचा खेळ समोर येईल असं म्हणत राज ठाकरेंनी मतचोरीच्या वादात उडी घेतली आहे. आणि ते देखील राहुल गांधी यांच्या समर्थनाची वक्तव्य आता राज ठाकरेंनी केले. म्हणजे जसं की आपल्याला माहिती आहे, सध्या उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला एकत्र दिसत असून ते मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले होते. पण राजकीय युती करून ते एकत्र येतील का यावर अनेक प्रश्न निर्माण झालेली राजकीय युती, कारण उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत आहेत, त्यांनी अजूनही आघाडी सोडली नाहीये. आणि असं असतानाच Raj Thackeray काँग्रेस सोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत उद्धव ठाकरेंसोबत युती करून जातील का हा प्रश्न सर्वांना पडलेला. मात्र आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः Raj Thackeray यांनी त्यांच्या कालच्या वक्तव्यातून दिलेलं दिसतंय. नक्की असं Raj Thackeray अजून काय काय म्हणालेत ज्यामुळे Raj Thackeray आणि राहुल गांधींसोबत जर दिसले तर नवल वाटणार नाहीये असं आपल्याला बोलता येतंय. हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रकरण. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर गेले काही महिने काँग्रेस एका मुद्द्यावर सत्ताधारी पक्षाला घेरण्यासाठी इलेक्शन कमिशनकडून वोट चोरी झाल्याचा आरोप करते. या प्रकरणावरून राहुल गांधी यांनी कथित पुराव्यांसह पत्रकार परिषद घेतल्या. त्याला निवडणूक आयोगाकडून देखील उत्तरं दिली. आयोग म्हणालं, राहुल गांधींना जर एवढाच विश्वास आहे त्यांच्या आरोपांवरती तर तुम्ही आम्हाला लिहून द्या, शपथपत्र दाखल करा, हे असं घडतंय म्हणून. मग या प्रकरणात राहुल गांधी यांनी भाजपला देखील खेचलं. भाजपसाठी हे सगळे निवडणूक आयोग करते असं देखील राहुल गांधी यांनी आरोप केले. मग हे संपूर्ण प्रकरण विरोधी पक्ष विरुद्ध निवडणूक आयोग आणि भाजप असं झालं.
म्हणजे हे सगळं सांगण्याचं तात्पर्य काय, तर मतचोरीचा एक मुद्दा सध्या प्रकर्षाने संपूर्ण भारतात आता गाजतोय आणि याचे पडसाद महाराष्ट्रात देखील उमटत आहेत. आता हा मतचोरीचा मुद्दा येण्या अगोदर महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधूंचा एकत्र येण्याचा मुद्दा जो होता तो चर्चेला जात होता आणि दोन्ही बंधू देखील महाराष्ट्रासाठी आणि मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळाले. या सगळ्या घडामोडींमध्ये राज ठाकरेंचं एक वक्तव्य फक्त लक्षात घ्या, जे त्यांनी मुलाखतीमध्ये केलेलं, कारण हे वक्तव्य जे मी तुम्हाला सांगणार आहे तेच या सर्वाला पुढे जाऊन जोडणार आहे. raj thackeray म्हणाले होते, महाराष्ट्र खूप मोठा आहे, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहे, एकत्र येणे एकत्र राहणं यात फार कठीण गोष्ट वाटत नाही, विषय फक्त इच्छेचा आहे, कारण हा माझ्या एकट्याचा विषय नाहीये. आता तुम्ही म्हणाल हे तर त्यांनी उद्धव ठाकरेंसाठी वक्तव्य केलेलं, बरोबर ना, त्याचा राहुल गांधींसोबतचा काय प्रश्न येतो? पण नंतर त्यांनी एका मुलाखतीत पुन्हा एकदा क्लिअर केलं. त्यांना विचारलं गेलं की तुम्ही उद्धव ठाकरेंबद्दल हे वक्तव्य केलेलं का, तर तेव्हा ते म्हणाले हे दोन बंधूंच्या युतीबाबतचं वक्तव्य नव्हतं, हे महाराष्ट्रासाठीचं वक्तव्य होतं, मीडियाने त्यांचा त्यांचा अर्थ काढला. मग यातून राज ठाकरेंना अजून काय सूचित करायचं होतं असा आता प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. पण काल ज्याप्रमाणे राज ठाकरेंनी वक्तव्य केलंय त्यानुसार आता पुढचं चित्र स्पष्ट दिसू शकतंय. ठाकरे जेव्हा जेव्हा फडणवीसांना भेटतात तेव्हा तेव्हा माध्यमे प्रश्न उपस्थित करतात, raj thackeray नक्की भावासोबत आहेत की देवाभाऊसोबत? म्हणजे आता देखील 3 दिवसांपूर्वी ठाकरे फडणवीस यांना भेटले होते raj thackeray, तेव्हा देखील असाच प्रश्न निर्माण झाला होता की फडणवीसांसोबत आहेत की उद्धव ठाकरेंसोबत आहेत, raj thackeray कुणासोबत आहेत? मग नंतर त्यांनी क्लिअर केलं की ही भेट वाहतूक नियम आणि त्याबाबतच्या नियोजनासाठीची होती. मग सर्वांनीच म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेने देखील सुटकेचा निश्वास सोडला की raj thackeray उद्धव ठाकरे यांच्यासोबत अजूनही आहेत. पण जेव्हा हे दोघे बंधू मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र आले तेव्हा हे खरंच युती करणार का हा प्रश्न एक निर्माण झाला होता, म्हणजे राजकीय युती करणार का हा प्रश्न निर्माण झाला होता. कारण उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी सोबत होते आणि आहेत. मग राज यांना ही युती चालणार का, कारण त्यांनी नेहमी काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारसरणीला विरोध केलाय. आणि जर आपण पाहतो त्यांचे जे भूमिका असतात, त्यांचे जे आंदोलन असतात, मग भोंग्याचं आंदोलन असू दे किंवा कुठेतरी जो एक उत्तर प्रदेशमधून किंवा परप्रांतीय म्हणूया आपण त्यांना, परप्रांतीय जे येतात महाराष्ट्रामध्ये त्यांना त्यांच्यावरचा पुन्हा एक वाद असू दे किंवा मराठी भाषेचा जो प्रकर्षाने एक अस्मिता जी आहे तो एक त्यांची भूमिका असू दे. आणि मग ह्यामुळेच raj thackeray या राजकीय युतीबद्दल काहीच बोलत नाही, कारण उद्धव ठाकरे आधीच एका राजकीय युतीत अडकलेत आणि त्यांना राज ठाकरेंच्या या भूमिका पटणार की नाही हा तर मोठा मोठा एक गंभीर प्रश्न आहे.
मग आता राज यांना देखील ही युती पटण्यासारखी नाहीये. अशा वेळी राज काय भूमिका घेतील याकडे सगळ्यांचं लक्ष अजूनही लागून आहे. पण आता ज्याप्रमाणे raj thackeray यांचं वक्तव्य आहे त्यानुसार लवकरच हे चित्र स्पष्ट होताना दिसतंय. म्हणजे बघा, काँग्रेसला दोन बंधू एकत्र आले तर काहीच प्रॉब्लेम नसेल असं काँग्रेस नेते रमेश चेन्निथला यांनी आधीच स्पष्ट सांगितलंय. आणि राज ठाकरेंनी देखील नुकतीच पार पडलेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ज्याप्रमाणे वक्तव्य केलंय ते अगदी स्पष्ट दिसतंय की उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांची युती इंडिया आघाडीच्या बाजूने कोणत्या मुद्द्यावरती लॉन्च होऊ शकते. म्हणजे बघा, आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना कानमंत्र देताना राज यांनी म्हटलंय, भर सभेत म्हटलंय, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे असं मी नेहमी म्हणतो. यासाठी मी शरद पवार, सोनिया गांधी आणि ममता बॅनर्जी यांना भेटलो. महाराष्ट्रात सगळे माझ्यासोबत आले आणि आमची पत्रकार परिषदही झाली. पण आयत्या वेळी यांनी कच खाल्ली. मी त्याच वेळी सांगत होतो की लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाका, त्याची जागतिक बातमी होईल. आता राहुल गांधी यांनी हे प्रकरण बाहेर काढले. शेवटी मी तेव्हापासून सांगतोय, आपल्याला मत पडत नाहीये असं तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मत चोरली जात आहेत, त्यामुळे तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. या मतांची चोरी करत करत हे सगळे सत्तेवरती आहेत. भाजपने 132, शिंदे 56 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने 42 जागा जिंकल्या आहेत. एकूण 232 जागा आल्यात. एवढं बहुमत मिळूनही महाराष्ट्रात एवढा सन्नाटा पसरला होता. कुठेही विजयाचा जल्लोष नव्हता. जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण हा सगळा मतांचा गोंधळ होता. या मतांच्या गोंधळामुळे 2014 पासून सत्ता राबवली गेली आहे. नुकतीच निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली, त्यांनी राहुल गांधींना शपथपत्र लिहून द्यायला सांगितलं. राहुल गांधी हे विरोधी पक्षाचे नेते आहेत. त्याचवेळी भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनीही 6 मतदारसंघाचा संदर्भ देत तसाच आरोप केलाय. आता एकाच वेळी सत्ताधारी आणि विरोधक निवडणुकीच्या गोंधळावर आरोप करतायत, त्यामुळे निवडणूक आयोगाने त्यावर कारवाई केली पाहिजे. पण हे सगळं प्रकरण दाबलं जात आहे, कारण गेल्या 10-12 वर्षांचा खेळ उघडा पडेल. हे सगळं उघडं पडायचं असेल, पाडायचं असेल, जर तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला मतदार यादीवर काम करायला हवं, तोपर्यंत विजय हाताशी येणार नाही, हे वक्तव्य राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना केलंय. म्हणजे आता राज ठाकरेंनी राहुल गांधींची बाजू घेतली आहे, वरून त्यांनी विरोधी पक्षांना निवडणुकीवर बहिष्कार टाका असं देखील सांगितलंय. अगोदर सांगितलं होतं, भेटगाठ करून असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं.
यावरून आपल्याला कळतंय Raj Thackeray महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंसोबत जर जाणार असतील तर हाच एक मुद्दा ते घेऊन राहुल गांधी आणि इंडिया आघाडीला समर्थन करू शकतात. आणि आता हाच मुद्दा त्यांनी प्रकर्षाने मांडायला देखील सुरू केले. आता काँग्रेसला दोन बंधूंच्या एकत्र येण्यावर काही प्रॉब्लेम नाहीये. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्रासाठी सगळे क्षुल्लक वाद बाजूला ठेवून एकत्र आलेत, म्हणजे पुढचे राजकीय समीकरण स्पष्ट आहेत. राजकीय विश्लेषक असं देखील म्हणतायत की Raj Thackeray काँग्रेससोबत नाही गेले तरी ते ज्याप्रमाणे बाहेरून पाठिंबा देतात, या अगोदर देखील त्यांनी लोकसभेत नरेंद्र मोदींना पाठिंबा दिलेला आहे, तसाच पाठिंबा आता या मतचोरीच्या आरोपांवरून देऊ शकतात, म्हणजे इंडिया आघाडीला देऊ शकतात, ज्यात ते उद्धव ठाकरेंसोबत असतीलच, त्यांच्यासोबत युतीमध्ये असतील, पण इंडिया आघाडीला बाहेरून समर्थन देऊ शकतात. आता बघण्यासारखं हे असेल की हा विषय कुठपर्यंत जातोय. तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray अशा प्रकारे त्यांची भूमिका घेणार का? ज्याप्रमाणे त्यांनी वक्तव्य केलंय, ज्याप्रमाणे ते त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी आपला मुद्दा सांगतायत, मांडतायत, आपली भूमिका मांडतायत, त्यानुसार पुढचे पाऊल त्यांच्या राजकीय युतीबद्दल काय असतील हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.